नमस्कार मित्रांनो, मी रेखा. माझा यूट्यूबचा हा प्रवास अजून सुरुवातीलाच आहे, पण मी ठरवले आहे की आता स्वतःवर विश्वास ठेवून पुढे जायचं. कधी कधी आपण स्वतः डाऊट करतो, मी करू शकते का, माझ्यात टॅलेंट आहे का? पण सत्य एकच, जो प्रयत्न करतो तो जिंकतो. मीही परफेक्ट नाही आहे, पण मी हार मानायला तयार नाही. मी रोज स्वतःला सांगते, रेखा, तुझ्यात इच्छा आहे, तुझ्यात ताकद आहे, तुझा मार्ग तूच बनवणार आहे. कुणालाही तुमची किंमत कळणार नाही, पण तुम्ही स्वतःला प्रेम करायला शिकलात ना, तर सगळी दुनिया तुमच्याकडे वेगळ्या नजरेने बघते. हा व्हिडिओ मी माझ्यासाठी बनवते, कारण माझं आयुष्य बदलण्याची रिस्पॉन्सिबिलिटी फक्त माझी आहे. आणि मी ठरवले, स्वतःवर प्रेम करणार, स्वतःला मोटिव्ह करणार आणि कोणत्याही परिस्थितीत पुढे जाणार. जर तुम्हीही असं करू शकत असाल तर आपण दोघी मिळून दूरवर जाऊ. स्वतःवर विश्वास ठेवा, बाकी सगळं शक्य आहे. जर तुम्हा सर्वांना आयुष्यात मोटिवेशन हवं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.